1656 मध्ये आदिलशहा मरण पावल्यानंतर त्याच्या पत्नीने आपल्या मुलाचे नाव अली ठेवले. त्यास विजापूरच्या गादीवर बसवले. तो 19 वर्षाचा होता. खरा कारभार त्याची आईच पाहत होती. मोऱ्यांचा निकाल शिवरायांनी लावल्यापासून विजापूर दरबारावर संकटांची मालिकाच कोसळू लागली. औरंगजेबाने विजापूरवर आक्रमण करून त्यांना स्वराज्य वाचवण्यासाठी मुघलांशी तह करण्यास भाग पाडले. त्याप्रमाणे 24 ऑगस्ट 1657 रोजी आदिलशहाने औरंगजेबाशी तह केला. तितक्यात दिल्लीचा बादशाह शहाजहान आजारी पडल्याची बातमी औरंगजेबाला समजली. म्हणून औरंगजेबाने आपली दक्षिणेकडील मोहीम आटोपती घेतली व त्याने सरळ दिल्लीची वाट धरली. एकीकडे बड्या साहेबिनीने विजापूर दरबार भरविला आणि त्यात शिवाजी राजांच्या पारिपत्याचा विचार केला. शिवाजी राजांना शासन करावे हे दरबारात ठरले व ही कामगिरी धिप्पाड सरदार अफजल खान याजवळ सोपवण्यात आली. अफजल खानाने शिवाजी राजांना जिवंत पकडून आणतो असे भर दरबारात बडे साहेबिनीला सांगितले, असे परमानंद म्हणतात. तेव्हा बडे साहेबिनीने त्यास कानमंत्र दिला की शिवाजी राजांचा पराभव करून ठार मारा. अफजल खानाने ही कामगिरी मोठ्या उत्साहाने स्वीकारली आणि तो पूर्वतयारी करू लागला. बरोबर 12,000 कसल्या अरबांचे घोडदळ, प्रचंड तोफखाना, कड्या पठाणांचे आणि अफगाणांचे सहस्रवादी पायदळ घेतले व सन 1659च्या सप्टेंबर महिन्यात त्याने विजापूरहून प्रयाण केले. शिवरायांचे वास्तव्य त्यावेळी पुण्यात होते, म्हणून खानाने तिकडेच जाण्याचा रोख धरला. वाटेत पंढरपूर, माणकेश्वर, करम, भौसी, शंभू महादेव या ठिकाणी हिंदूंची देवालये उद्ध्वस्त केली. अफजल खान आपला नाश करण्यास येत आहे आणि त्याने आपला वध करावा अशी सूचना त्याला बडी साहेबिनीकडून मिळाली आहे हे राजांना माहीत होतं. त्यांनी वेंगुर्ल्याच्या पाठवलेल्या 5 मे 1660च्या पत्रात ही माहिती दिलेली आहे. शिवरायांना ही माहिती त्याच्या गुप्तहेर खात्यातून समजली. आदिलशहाचं दरबारी चरित्र काय सय्यद नरुल्ला यांनी फारशी भाषेत लिहिलेल्या ग्रंथात शिवरायांनी मारण्यासाठी अफजल खान स्वारीवर धाडला अशी माहिती देतो. सुलताना बडी साहेबिनीने मावळातील सर्व देशमुखांकडे दरबारी फरमान पाठवून अफजल खानास मदत करण्याचा हुकूम दिला. खान वाईला आल्याची बातमी मिळताच राजे पुणे सोडून प्रतापगडावर आले. उघड्या मैदानापेक्षा पहाडी मैदानात खानाला कोंडीत पकडण्याचा डाव राजांनी टाकला. खानाचे सैन्य वाईपासून महाबळेश्वर पर्यंत पसरले होते. राजांकडे सैन्य थोडे होते. राजांनी आपली फौज दाट झाडी खोऱ्यांतून लपवून पुढील पावले उचलली. पुढे पावसाळ्यात राजे 4 महिने जावळाला मुक्कामाला जाऊन बसले. अफजल खानाला टक्कर देण्यासाठी राज्यभर बंदोबस्त आखला. वाईला येऊन पोहोचल्यावर खानाने राजांच्या प्रदेशावर सर्व बाजूंनी आक्रमण करण्यास सुरुवात केली. विजापुरी सरदार जाधव यांनी सुपी प्रांतावर जर बसवली. घाटमाथा व कोकण या दोन्ही भागांतील सैन्य धुमाकूळ माजवत होते. तरी राजांनी जावळीस ठेवलेले सैन्य कुठेही कूच करण्याची आदेश दिले नाही. एकंदर परिस्थितीचा विचार केल्यानंतर खानाच्या लक्षात आले, शिवाजीराजे उघड्यावर येऊन आपल्याशी लढाई करणार नाही.
म्हणून समोपचाराने बोलणे लावून विश्वास दाखवून राजांचा घात करावा असे खानाने ठरवले व आपला वकील कृष्णाजी भास्कर यास खानाने राजांशी बोलणे करण्यास व राजांनी बळकावलेला प्रदेश परत करण्याची सूचना देणारे पत्र बरोबर देऊन पाठवले. पूर्णपणे सावधानता राखून कृष्णाजी भास्करांशी भेट घेण्याचा महाराजांनी निर्णय घेतला. आपल्याकडील वकील गोपीनाथ गोखिल या हुशार माणसास कृष्णाजी बरोबर वाई येथे छावणीत जाऊन तेथील कानोसा घेतला व खानाच्या मनात दगा करण्याची फार आहे हे राजांना सांगितले. तेव्हा राजांनी आपला मृत्यू घडला तर आपल्या मागे स्वराज्याचे कार्यकर्ते कोणी कसे करायचे याच्या तपशिलावर सूचना सहकाऱ्यांना दिली. राजांची भेट घेतल्याशिवाय खानाचे उद्दिष्ट साध्य होणार नसल्यामुळे तो हळूहळू आपला आग्रह सोडून राजांच्या अटींवर प्रतापगडाच्या माचीवर उभारलेल्या छावणीत भेटण्यास तयार झाला. राजांनी खानाकरता एक उत्तम वाट तयार केली. वाटेच्या दुतर्फा जंगलात आपली हत्यारबंद माणसे झाडीत लपवून ठेवण्याची व्यवस्था राजांनी केली. अफजल खानाचे मन वळवून त्याला जावळीत आणण्याचा राजांनी मुत्सद्दीपणाची कमालच केली. आपण फार घाबरला आहोत, वाईला येण्याची आपली हिंमत नाही, आपण पराक्रमी आहात, आपण मला काकांसारखे आहात, मी आपला सगळा मुलूक देतो, फक्त आपण मला जावळीला येऊन मला आदिलशहाकडे घेऊन जा आणि मला माफी मिळवून द्या. अशा प्रकारे राजांनी खानाचे मन वळवले आणि तो झपाट्याने जावळीला निघाला असे परमानंद म्हणतात. शिवाजीराजे आपल्याला घाबरले आहे असे समजून अफजल खान आपला लवाजा मागून व आपले सरदार बरोबर घेऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचला व डेरे देऊन राहिला. त्यानंतर मध्ये एक दिवस आड करून भेटीचा दिवस ठरला. परमानंद सांगतात की भेटीच्या अटी ठरल्या त्या पुढील प्रमाणे: आपले सैन्य जसे आहे तसे ठेवून एकट्या अफजल खानाने सशस्त्र निघावे आणि पालखीत बसून पुढे जावे. त्याच्या सेवेसाठी 2-3 सेवकच असावे. तसेच त्याने प्रतापगडाच्या माचीवर स्वतः येऊन सभामंडपात वाट पाहत राहावे आणि राजांनी सशस्त्र येऊन त्या पाहुण्यांचा आदर सत्कार गौरवाने यथाविधी करावा. दोघांच्या रक्षणासाठी सज्ज स्वामीनिष्ठ शूर व निष्ठावान अशा 10 सैनिकांनी बाणाच्या टप्प्यावर येऊन उभे राहावे आणि दोघांनीही भेटल्यावर खलबत्त करावी. खानाच्या भेटीची राजांनी पोशाख केला. अंगात कवच घातले, त्यावर जरीची कुर्ती घातली, टोबेज बांधले, त्यावर एक तोडा बांधला, हातात एक बिचवा घातला आणि बरोबर मर्द मराठा सरदार जीवा महाला यास घेतले. त्याजवळ एक पट्टा, फिरंगत व ढाल दिली. अफजल खानाने एक गुप्त कटार बाळगली होती, ती त्याने कमरेत खोवली होती. त्याजवळ तलवारही होती. नेताजी पालकर यांच्याकडे खानाचे वाईकडील सैन्य रोखण्याची कामगिरी दिली. पारगड व कोकण बाजू मोरोपंत पेशव्यांकडे सुपूर्त केली. सदरेच्या जागेच्या जवळपास रानात बांदल व सालीकरांचे सैन्य दबा धरून बसले. खानाने दगा दिला तर याचा संदेश प्रतापगडावरच्या तोफेचा आवाज करून द्यायचा. हा संकेत ऐकल्यावर प्रत्येकावर सोपवलेली कामगिरी पार पाडायची अशी राजांनी हुकूम दिले होते. आपले काही बरे वाईट झाले तर मित्रमंडळींनी आपला पुत्र संभाजी यास राजा करून मातोश्रींच्या सल्ल्याने राज्य चालवावे अशा सूचना प्रधान मंडळास दिल्या.
राजे यांनी यथासांग पूजा आटोपली, जेवण घेतले आणि किल्ल्यावरील सर्व मंडळींचा निरोप घेऊन राजे शृंगारलेल्या पालखीत बसून खानाच्या भेटीस चालले. भेटीचा दिवस गुरुवार 10 नोव्हेंबर 1659 हा ठरला. त्या दिवशी ठरल्याप्रमाणे खान आपल्यासोबत सरदार सय्यद बंड यास घेऊन निघाला. राजांनी सय्यद बंडास पाहिल्यावर त्यास दूर पाठवण्यास सुचवले. खानाने ते मान्य केले. भेटीच्या शामियान्याची सजावट राजेशाही होती. डंका नौबती वाजू लागल्या, तुताऱ्यांचा घोष झाला, राजा आल्याची वर्दी आली. राजे यांना पाहताच आलिंगन देण्याकरता खान त्वरेने पुढे झाला. त्याने राजे यांना चटकन जवळ ओढले आणि राजांची मान डाव्या हाताने धरून उजव्या हाताने त्यांच्या कुशीत कट्यार खुपसली. चिलखतामुळे राजे जखमी झाले नाही. त्यांनी आपली मान सोडून घेतली आणि स्वतःजवळील खंजीर खानाच्या पोटात खुपसले. त्यामुळे खानाची आतडी बाहेर आली. सशक्त खानाने आपली आतडी हातात दाबून धरली व खान दगा दगा म्हणून ओरडला. अफजल खानाच्या ओरडल्यामुळे त्याचा नोकर सय्यद बंड याने तलवार घेऊन राजांवर वार केला. तो वार राजे यांनी झेलला आणि आपल्या तलवारीने अफजल खानास जबर जखमी केली. तो विव्हळत पडला. दुश्मचक्रीला सुरुवात झाली. खानाच्या मदतीला आलेला सय्यद बंड हा कसलेला योद्धा होता. राजांवर चवताळून धावला तेव्हा जीवा महालाने त्यास ठार केले. तिकडे खानाचा विव्हळत असलेला देह पालखीत घालून चालवला होता. परंतु राजांचा सरदार संभाजी काऊजी यांनी खानाचे पाय तोडले आणि खानाचे शिर कापून किल्ल्यावर नेले. यावेळी शिवरायांवर वार करण्यासाठी आलेल्या कृष्णाजी भास्करास त्यांनी ठार केले. संकेताप्रमाणे तोफांचे आवाज झाले. तोफांचे आवाज ऐकून आदिलशाही सैनिक गाफील राहिले. त्यांना वाटले तोफा खुशखबरीच्या आहेत, पण मराठे सावध झाले. तोफांचा अर्थ समजून त्यांनी शत्रूंवर चारही बाजूंनी हल्ला चढवला. त्यावेळी सायंकाळच्या 4 घटकात दिवस राहिला होता. मावळ्यांनी खानाच्या फौजेस घेरले. त्यास हत्यारे घेण्यास किंवा घोड्यावर चढण्याचीही सवड मिळाली नाही. पुढे लवकरच दिवस मावळून काळोख पडल्यावर खानाचे सैन्य गोंधळून गेले. त्यावर नेताजी पालकर, मोरोपंत पिंगळे, यसाजी, तानाजी मालुसरे या मराठा सरदारांनी आपल्या सैन्यासह हल्ले केले व त्यांना कापून काढले. शौर्याची कमाल केली. खानाच्या फौजेची दानादान होऊन त्यांची पुष्कळ द्रव्य व सामान राजे यांच्या हाती आले. खानाचे निशाण, नगारा, 95 बत्ती, 4000 घोडे, उंट, 30 तोफा, 10 लाखांची अमाप संपत्ती शिवरायांना मिळाली. लढाईत जखमी झालेल्या आपल्या सैनिकांची राजे यांनी विचारपूस केली. लढाईत जे मारले गेले त्यांच्या कुटुंबियांची सर्व व्यवस्था सरकारातून करण्याचे आदेश दिले. खंडोजी खोपडे नावाच्या सरदाराने द्रव्याच्या लालचीस मिळून अफजल खानाचा मुलगा फाजल खान याला सुरक्षितपणे कराड येथे पोहोचवलं. हे राजांना समजताच त्यांनी खंडोजी खोपड्यास पकडून आणून त्याचा एक हात व एक पाय तोडला. अचाट कल्पकता, साहस, प्रसंगावधान इत्यादी थोर पुरुषांच्या अंगी असणारे गुण राजांमध्ये आहे अशी लोकांची खात्री झाली. राजांची गणना अद्वितीय पुरुषांत होऊ लागली.